उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. हे पहा, या ठिकाणी गेली 22 वर्ष आम्ही पाहतोय उमेदवार येत आहेत, निवडून गेल्यानंतर पण परत येत नाहीत. पण माझी खास विनंती आहे, मी प्रथम बोलतोय निवडणुकीच्या माध्यमातून, सत्यशील शेरकर आमचं गाव पुनर्वसनचं गाव आहे आणि कुठेतरी नकाशावर सुद्धा राहिलेलं नाहीये. तर मी तुम्हाला विनंती करतो, आमचं गाव तुमच्या पाठीमागे खंबीर उभा राहील. तर निवडून तर तुम्ही येणारच आहात, कारण देशाला स्थिर सरकार काँग्रेसच देऊ शकतं हे मी सांगू शकतो. कारण पूर्वीचा काळ बराच काही सांगण्यासारखा आहे. शेरकर खासदार होते त्यावेळेस पण त्यांनी पाहिलं. मी आता मध्यंतरी महिनाभरापूर्वी शिरोळीत काम केलं, मी कामानिमित्तानं गेलो होतो, पूर्ण विकास झालेला आहे त्यांचा त्या भागाचा. तर तुम्ही आमच्याकडे आले, आमचे रस्ते पहा कसे आहेत. तर मी माझ्या ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो की पुढील काळामध्ये तुम्ही निवडून आलात, जिल्हा परिषद असाल, पंचायत समितीत असाल, पण जर निवडून आलात तर आमच्या गावाकडे जरूर लक्ष द्या.
माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत या पट्ट्यामध्ये आई काँग्रेसच्या एकाही कार्यकर्त्याला तुम्ही वाव दिलेला नाही आणि हा वाव आता ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही द्याल आणि आपल्या गावचा विकास उमेदवार करतीलच, सत्यजित दादा करतीलच. पण मी सांगतो आवर्जून की मी त्यांच्यापर्यंत न जाता सुद्धा तुमच्या गावचा विकास करू शकतो आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांचा फंड, कारण मी शासकीय कर्मचारी आहे, मला चांगली माहिती आहे की कुठं जाल गेल्यानंतर कुठं काम होतं. तरी तुम्ही काटेडे गावाचे सर्व ग्रामस्थांनी एक काम होईल की नाही होईल याची कुठलीही शहानिशा न करता पहिला प्रथम आपले उमेदवार निवडून द्या आणि मग त्याची कामाची पोचपावती या देवकरकडे मागा.
अनेक वेळेला या ज्येष्ठांच्या बरोबर संपर्क आला. या जुन्नर तालुक्यात विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून एक विकासाची गंगा या निमित्तानं आलेली आहे.
गेले 3-4 वर्ष या विघ्नहर कारखान्याच्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून या जुन्नर तालुक्यात अनेक गाणं कोपऱ्यात अनेक गावामध्ये जात असताना एक वेगळ्या पद्धतीने तरुणांचं संघटन केलं. अनेक ज्येष्ठांनी मार्गदर्शन केलं, अनेक ज्येष्ठांनी सूचना दिल्या आणि या जुन्नर तालुक्यातला भरकटलेला तरुण, शेतकऱ्यांची झालेली होरपळ आणि या शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय दिला पाहिजे हा उद्देश घेऊन खऱ्या अर्थाने काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हे उमेदवार आम्ही या ठिकाणी उभे केलेले आहेत. काँग्रेस पक्षाला असलेले ध्येय धोरणं, काँग्रेस पक्षाला असलेल्या परंपरा आणि उद्याच्या काळात शेतकऱ्यांच्या प्रश्न कोण सोडवणार असेल तर हा काँग्रेस पक्ष या राज्यामध्ये प्रश्न सोडवू शकतो आणि म्हणून खऱ्या अर्थाने या काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी आम्ही या ठिकाणी जाहीर केलेली आहे. अनेक इलेक्शन येतात, अनेक इलेक्शन जातात. विधानसभेच्या निवडणुका आल्या, जिल्हा परिषदेच्या आल्या, पंचायत समितीच्या आल्या, वेगवेगळ्या पद्धतीने आपण वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवारांना या निमित्तानं निवडून दिलेलं आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीने विकासाची कामं करण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं केलेला असेल. पण या जुन्नर तालुक्यात एक परिवर्तनाची लाट या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आलेली आहे. या परिवर्तनाच्या माध्यमातून उद्याच्या काळात आलेल्या उमेदवार ज्यावेळेला निवडून येतील त्यावेळेला नक्कीच या गावातील अनेक समस्या सोडवण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जाईल. नक्कीच या निमित्तानं सांगू इच्छितो, भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सहकार्य आपणाला लागलं तर कायम 24 तास माझे दरवाजे त्या निमित्तानं उघडे राहतील. विकासाच्या कामावर अनेक मंडळींनी वेगवेगळ्या वल्गना करण्याचं काम या निमित्तानं चालू आहे. विशेष करून या निमित्तानं मी सांगू इच्छितो, भविष्य काळामध्ये अनेक वेळेला निवडणुका आल्या का अनेक उमेदवार, अनेक नेते मंडळी वेगवेगळ्या पद्धतीचे शब्द या निमित्तानं देऊन जात असतात, पण कुठल्याही पद्धतीचा या निमित्तानं शब्द मी या ठिकाणी देणार नाही. ज्या वेळेला निवडून येतील कुठल्याही पद्धतीचे आपल्याकडे जे काही कामं असतील ते हक्काने मागा, ती सोडवण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून केला जाईल, एवढीच या निमित्तानं आश्वासन देतो. येत्या 21 तारखेला पंचायतच्या चित्रासमोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना मोठ्या संख्येने आपण निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो.
या ठिकाणी सांगू इच्छितो मी की आत्तापर्यंत माझ्या आठवणीप्रमाणे मी काही जास्त राजकारणात पडत नाही, तरी पण 36 वर्षे आमचं गाव ठाणं झालेलं आहे. किती? 36 वर्षे या गावाला आलेलो आहे. 36 वर्षामध्ये मला प्रथम असं वाटलं की चार कार्यकर्त्यांनी सूचना केली कुठल्याही एका कामाची, नाव घेत नाही मी, परंतु ते काम निवडून यायच्या अगोदर कुठलाही उमेदवार करणार नाही, ते आमच्या गावात केलंय, याचं मला समाधान वाटतंय. म्हणून पुढचं कुठलंही काम आमचं होईल अशी आम्हाला नक्की गॅरंटी आहे. कुठल्या पक्षाचं म्हणून मी बोलत नाही, पण नक्कीच काम करणारा माणूस आहे हे आमच्या लक्षात आलंय. आम्हाला कोणालाही काही सांगायची गरज नाही. काटेडमधून तुम्हाला मतपेटी पाहिल्यानंतर लक्षात येईल की तुम्ही दिलेलं योगदान आणि आमचं योगदान किती आहे लक्षात येणार आहे. त्यामुळे काही ओपन सांगतो मी. आणि माझ्या मामाचं गाव आहे शिरवली बुद्रुक, म्हणून माझंही तुम्हाला 100% पाठिंबा राहील हे मी ग्वाही करतो आणि सर्वांसमोर सांगतो का 100% मी तुम्हाला पाठिंबा देणार.